मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात सर्वे? I hope सर्वे ठीक असाल मित्रांनो. मित्रांनो, आपण आज आपल्या कामाची सुरुवात करतोय आपल्या व्हिडिओच्या 21व्या दिवशी, आपल्या चॅलेंजचा 16वा दिवस, सॉरी 21वाच म्हणतो, 16व्या दिवशी आणि कामाला सुरुवात केली आहे आपण. आज करतोय शनिवार आहे आणि आज आता व्लॉगिंग करतोय आपण बरोबर 9 वाजता. काल पण मी काम केलं पण शूट नाही केलं, कारण काल काय थोडं लेझिनेस झालेलं मित्रांनो. 2 दिवस आराम झाला, त्यानंतर थोडंसं आळस चढतो अंगात, त्यामुळे शूट नाही केलं. थोडंसं फार शूट केलं पण एवढं काय हे नाही केलं, <clears throat> म्हणून काय दाखवण्यासारखं पण नव्हतं. 2 ट्रिप केल्या फक्त मी काल दिवसभरात. एअरपोर्टला गेलो आणि एअरपोर्टवरनं रिटर्न अंबरनाथला आलो, बदलापूरला आलो आणि बदलापूरवरनं एमटी घरी आलो, त्यामुळे काही शूटच नाही केलं मी. सो चला आज आपण कामाला सुरुवात करतोय. त्याच्या आधी आपण आहे ना हा लेफ्ट साईडचा मिरर ॲडजस्ट करूया. एक तर खूप बाहेर जातोय तो, एक मिनिट, हा थोडासा. सो एक तर खूप बाहेर जातोय तो, नाही तर खूप आत येतोय तो, <laughs> असं होत होतं. म्हणजे काल ॲक्च्युली कोणीतरी मिरर टच केला होता मिररला, त्याच्यामुळे. सो चला कामाला सुरुवात करूया. आज आहे शनिवार, तर विचार करतोय हनुमान मंदिरात जाऊया, दर्शन घेऊया आणि लॉगिंग करूया. सो चला आपण जिथे थांबतो तिथेच हनुमान मंदिर पण आहे. सो चला तिकडे जाऊया, पहिलं दर्शन घेतो आणि लॉगिंग करतो मग आणि कामाला सुरुवात करतो. आज काय काय होतंय, की कसं कुठे कुठे जातो हे तुम्हाला दाखवतो मी. चला. सो गाईज, आलोय आपण आता पाम बीचला. मित्रांनो ट्रॅफिक काय माहिती काय आज एवढं खारघरमध्ये सगळ्या न्यू मुंबईचे जेवढे पण एंट्री आहे सगळीकडे ट्रॅफिक आहे. आज सॅटर्डे असून पण वीक डेजमध्ये पण एवढं नसतं. आणि आपण आता चाललोय वाशीला. सानपाड्यामध्ये मी आलो की थांबत नाही, कारण सानपाड्यातनं जास्त ट्रिप लागत नाहीत. मला व्हायचं फ्रेश. आता 2 ट्रिप झाले, जवळजवळ 1:30 वाजायला आले आणि 2च ट्रिप झाले आतापर्यंत आपल्या. आणि एक छोटी झाली, एक मोठी झाली, असं झालं. आणि चला आता जाऊया, फ्रेश होऊया आणि आता नॉनस्टॉप भूक लागली तर काहीतरी खाऊया आणि नॉनस्टॉप काम करायचं आहे आता, आता थांबायचं नाही. सो चला फटाफट जाऊया आणि फ्रेश होऊन काय भूक लागली असेल तर खाऊ. सो गाईज, आजच्या दिवसाची तिसरी ट्रिप आपण ड्रॉप केली आणि मित्रांनो काय रेट वाढलेला आहे, बापरे बापरे बापरे, एवढा रेट वाढलाय की आता मी 2 दिवस एका वर्षामध्ये 2 गाड्या घेणार आहे मित्रांनो. सो <laughs> एवढा रेट वाढलाय आता काय सांगू तुम्हाला मित्रांनो. या टायमाला आपलं 50% काम होऊन जातं, पण आज ते पण नाही आहे मित्रांनो. चला होतं बिझनेस आहे, वर खाली होत राहतो. भूक लागली आता, टिफिन आणलाय पण टिफिन खायची इच्छा नाही आहे. काहीतरी ऐरोलीत आलोय आपण आणि welcome स्वीटमध्ये जर नाश्ता नाही केला तर मग कसं होईल. सो जाऊया, थोडंसं फ्रेश होऊया आणि जाऊया, नाश्ता करूया. आणि खूप बुकिंग स्लो चालल्यात आज, काय माहिती काय, पण आपल्याला टार्गेट कंप्लीट करायचं आहे आजपासून, कारण खूप फ्लक्च्युएट होतं ना. आपला टार्गेट जो आहे महिन्याचा तो पूर्ण झाला पाहिजे मित्रांनो. सो असं काय आहे, चला जाऊया पटापट वॉशरूमला जाऊन येतो. एक मिनिट, पुढे आहे का जागा लावायला? पुढे लावतो गाडी, आहे जागा लावायला. सो चला पुढे गाडी लावतो आणि I I I चला जाऊन येऊ. मित्रांनो जस्ट अर्धा तास झाला, एक बुकिंग पण उचलली होती, पण अजून काय बुकिंग पडत नाही, पडतायत पण सगळे जे बिना कामाना काजाचे बुकिंग पडतायत मित्रांनो. काय करायचं कळत नाहीये. आज टार्गेट करूनच घरी जायचं आहे मित्रांनो आपला. सो let see, बघूया. आपल्याला जायचं एअरपोर्ट साईडला नाही तर CST साईडला, पण बुकिंगच येत नाही. दोन येत आहेत माझ्याकडनं, उचलल्या नाही गेल्या त्या, मी वाचच तोपर्यंत निघून गेल्या त्या. सो हे असं 2 मिनिटात निघून जात आहेत. सो बघूया कधी पडते बुकिंग. I hope लवकर पडेल. 3:15 वाजले, मी 2:30 वाजता आलो होतो इथे, ऑलमोस्ट 1 तास व्हायला आले. तरी नाश्ता वगैरे केला मी त्या टायमात, पण 1 तासाची खोटी झाली ना मित्रांनो आपली. सो चला बघूया, चला. सो गाईज फायनली आलोय आपण T2ला, टर्मिनल 2 एअरपोर्टला, आणि जस्ट कस्टमरला ड्रॉप केलाय. आणि काय माहिती आज आहे ना खूप स्लो चालले बुकिंग यार. आज ट्रॅफिक पण नाही आणि एवढा आज कमवायचा दिवस आहे पण बुकिंग स्लो चाललंय. पण मित्रांनो आपण हार नाही मानायची, देव पण आपला <laughs> परीक्षा घेतो असं वाटतं, कारण 2-4 दिवस खूप लेझिनेसने काम झालं. आता जाऊया कुठली विचार करतोय 2-3 प्रकारे. कसं असतं मित्रांनो, बिझनेस करताना आहे ना प्रत्येक सिच्युएशनवर डिपेंड असतं की तुम्ही कसं हे करताय. मित्रांनो आपल्या कामात पण तसंच काहीतरी, एक मिनिट, तर आपल्या कामातही तसंच काहीतरी असतं. कारण जोपर्यंत जसं आपण हे करतो, काय म्हणतात त्याला, जसं आपण इनपुट देतो तसे आपले डिसिजन्स असतात, त्या हिशोबाने त्याचं रिफ्लेक्शन होत राहतात असं मला वाटतं. सकाळी थोडंसं निघायला लेट झालेलं, पण ठीक आहे, लेट रोजच होतं मला. पण आज जरा स्लो एकदम चाललेत बुकिंग, काय माहिती का मी पण एकदम थंड चाललोय का काय काय कळत नाही. आणि एवढं स्लो मी काम करत नाही कधी, पण आता या टायमाला ऑलमोस्ट आपलं सगळं टार्गेट कंप्लीट होऊन आपण एअरपोर्टला येतो घरी जाण्यासाठी, आणि मग इथे बसून राहतो. आणि आत्ता बुकिंग पडली आहे चर्नी रोड. नाही ब्रो, एवढ्या कमी ह्याच्यात नाही राहणार मी, ॲटलिस्ट 500 तरी भेटले पाहिजे. सो असं काय आहे. आणि आता आपण चाललो आहे ITC Maratha Borivali 275. आज पण नाही वाटत चालेल ना एवढे पैसे कमी द्यायला. सो जाऊ दे, त्यांचा तरी काय प्रश्न प्रॉब्लेम काय, रेट वाढलाय म्हणतात पण कधी वाढणार काय माहिती. सो आता चाललोय आतमध्ये, बघूया कुठली बुकिंग भेटते, कुठून भेटते.
कुठून म्हणजे एअरपोर्टवरूनच भेटते, पण कुठली भेटते बघू. 2-3 स्ट्रॅटजी विचार केले, त्या हिशोबाने आपला टार्गेट पूर्ण होईल आजचा. सो let see, बघूया कुठली बुकिंग पडते ते. चला, हो, आलोय आपण आता साई वर्ल्ड खारघरमध्ये. आणि मित्रांनो, एवढं मोठ्या मोठ्या बिल्डिंग येत नाही बघा एंट्री. ह्याच्या आधी पण मी रात्रीचं आलो होतो एकदा, व्हिडिओमध्ये मी शूट केलं होतं. सो let see, आतमध्ये एंट्री करूया. खारघरला आता जस्ट ड्रॉप केलाय. एक मिनिट थांबा. नो, हे बघा आपण आलोय कुठे <laughs> फायनली. एवढ्या आतमध्ये आहे ती बिल्डिंग, समजत पण नाही एक्झॅक्टली आहे कुठे काय. सो पोहोचलोय जस्ट आपण क्लायंटच्या लोकेशनवरती. सो मित्रांनो, आलोय आपण आता वाशीला आणि जस्ट पोहोचलोय वाशी CNG पंपच्या इथे, आपण जिथे दरवेळी CNG fuel up करतो तिथे. आणि हा आपला वाशी तुर्भे रोड. आणि मित्रांनो, खारघर एअरपोर्टवरनं आहे ना मला खारघरची ट्रिप लागली होती. जस्ट कस्टमरला ड्रॉप केलं खारघरला आणि जसं बाहेर आलो तसं वाशीची ट्रिप पडली. मी तिकडे CNG शोधत होतो, पण खूप लांब लांब CNG होते, 10 मिनटं 15 मिनटं. म्हटलं 2 लाईन होते, म्हटलं वाशीमध्ये येईल गाडी. सो चांगलं झालं आणि ऑलमोस्ट आपला एक टार्गेट पूर्ण व्हायला आलं आहे आता, एक ह्याच्यामध्ये होऊन जाईल. सो मी विचार करतोय काय करायचं, घरी जायचं का बघूया, एक लोकल 2-3 ट्रिप मारू इथे आणि जाऊ, म्हणजे आपला दुसरा टार्गेट पण पूर्ण होऊन जाईल मित्रांनो. सो असा विचार आहे. सो let see, पहिलं CNG भरून घेतो म्हणजे टेन्शन नाही राहणार. आणि मग लॉग इन करतो परत आणि मग करूया कामाला सुरुवात परत. चला, एक 7:30 वाजलेत, एक 10 मिनटं अजून लागतं, 7:30ला 5 कमी म्हणजे 7:45पर्यंत जरी लागले 1-1.5 तासामध्ये समजा होऊन जाईल. कारण आता आपण घरी निघून काय मतलब नाही, पोचायला तेवढाच वेळ लागेल, कारण ट्रॅफिकमध्ये अडकून बसावं लागेल. त्यापेक्षा लोकल लोकल ट्रिप करूया नाही का. आणि जर एअरपोर्ट वगैरे लागली तर अजून बेस्ट होऊन जाईल मुंबई साईडची. सो let see, बघूया कुठली ट्रिप पडते. आणि मित्रांनो, असं डेडिकेशनने काम करावं लागतं, परत एकदा सांगतो तुम्हाला, कारण जोपर्यंत आयुष्यात टार्गेट ठेवत नाही ते टार्गेट जर अवॉइड केलं आणि आपण ठरवून ठेवला त्या टायमात जर काम तेवढंच ब्रॅकेटमध्ये राहून, मला इन शॉर्ट सांगायचं, ब्रॅकेटमध्ये राहून जर काम करायला गेलात तर तो बिझनेस होत नाही मित्रांनो. आउट ऑफ the box जाऊन तुम्हाला बिझनेसमध्ये विचार करावा लागतो, या सगळ्या गोष्टी असतात. आणि असं काहीतरी आहे, आता बघूया मित्रांनो. पाऊस काय थांबायचंच नाव घेत नाही, जवळजवळ 5 महिने झाले मित्रांनो, पाऊस काय थांबतच नाहीये, कंटिन्यू पाऊस चालूच आहे. काय माहिती काय ठरवलंय पावसाने यावर्षी. सो चला बघूया CNG किती वेळ लागतो, CNG भरतो, ट्रिप कुठली भेटते बघूया आपण. चला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती श्री स्वामी समर्थ.
सो गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात सर्वे? I hope सर्वे ठीक असाल मित्रांनो. मित्रांनो, आज आहे दुसरा दिवस. काल आपण आलो होतो बरोबर 1:15, नाही 1:15 वाजता कस्टमरला ड्रॉप केलं मी. लास्ट ट्रिप मला एअरपोर्टवरनं भेटली, ती बदलापूरची भेटली मित्रांनो. हां, मी तुम्हाला सांगितलं, शूट केलं असेल अंधेरी वेस्ट, आपल्याला वाशीला होतो मी. CNG भरल्याच्या नंतर मला ट्रिप पडली इनऑर्बिट मॉलपासून अंधेरी ईस्टला. अंधेरी ईस्टला त्यांना शेरा पंजाबला ड्रॉप केलं आणि तसंच MT एअरपोर्टला गेलो, कारण बाहेरनं काय रात्रीचा रेटच भेटत नाही मित्रांनो, त्यामुळे एअरपोर्टवरनं रेट तरी भेटतो. 1.5 तास थांबल्याच्या नंतर <laughs> रात्री 11, 11:30 वाजता, I think 12 वाजता, बरोबर 12 वाजता, 11:30 11:45च्या दरम्यान ट्रिप लागली मला. 9:30 वाजता गेलो होतो मी एअरपोर्टला, 9:31ला पोहोचलो होतो. फ्रेश वगैरे झालं, वॉशरूम वगैरे यूज केलं. त्यानंतर बरोबर 1.5 ते 2 तासानंतर ट्रिप लागली एअरपोर्टची डायरेक्ट मला, आणि एअरपोर्टला पोहोचलो. एअरपोर्टवरनं ट्रिप लागली मला बदलापूरची. कधी नाही ते ओलामध्ये बुकिंग वाजली मित्रांनो, आणि आपलं टार्गेट एक्सीडमध्ये कंप्लीट झालं. सो असं काही असतं तर मी तुम्हाला लास्टला सांगेनच की कसं काय काम करतोय आपण, काय काय करतोय, किती एव्हरेजनी काम करतोय, किती बिझनेस रोजचं करतोय. हा ह्या महिन्याच्या शेवटी जेव्हा होईल, आणि आपला आज 16वा दिवस आहे I think, हा 16वा दिवस आहे. त्यामुळे त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो की असं डेडिकेशननी काम करावं लागतं. आणि एक दिवस मी मायनसमध्ये काम करतोय, पण मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, माझं जवळजवळ एक दिवस जरी मायनसनी काम करत असेल तरी माझं या 2 ते 3 दिवसामध्ये मी एक दिवसाचे 50% जो माझा प्रॉफिट आहे, म्हणजे जो मला दिवसाला जितका प्रॉफिट पाहिजे त्याचे 50% मी जमा म्हणजे ऑलमोस्ट कव्हर केलेत. सो आता 50% करायचे आहेत, let see कधीपर्यंत होतात काय, मी डेडलाईन नाही सांगू शकत. बरं, मी अमाऊंट ह्याच्यासाठी नाही सांगत आहे की बरेच लोकांना असं वाटेल नको यार एवढे पैसे आहेत या लाईनीत, एवढा बिझनेस होतो. पण मित्रांनो मी पहिलं त्याच्या मागचं तुम्हाला हे दाखवतोय की मेहनत बघा किती आहे, आणि त्याच्यानंतर त्यातनं मिळणारं फळ दाखवतोय मित्रांनो. आणि ती मेहनत करणं खाऊचं काम नाही मित्रांनो. भले भले थकतात, भले भल्यांची हालत खराब होते मित्रांनो. परत एकदा सांगतो, खूप म्हणजे जुन्या लोक, जुने जेवढे पण काम करतायत ना त्यांना माहिती आहे काय आहे काय नाही सिच्युएशन. पण आज माझ्यावरती जबाबदारी जास्त आहे, गाडीची EMIs वगैरे आहेत, सगळ्याच गोष्टी, घरची जबाबदारी वगैरे असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला काहीतरी वेगळं करण्याची हे आहे, काय म्हणतात त्याला, एक इच्छा आहे, त्याच्यामुळे मी एवढं पळतो. नाही तर कोणतीच गाडी, आज मी बाकीच्या ड्रायव्हर लोकांना पण विचारतो मित्रांनो, अर्टिगा गाडीचा बिझनेस हा आपल्या गाडीशी कम्पेअर करतो मी, म्हणजे आपल्या गाडी मी जेवढा धंदा करतो दिवसाला तेवढा अर्टिगा गाडीचा पण बिझनेस होत नाही मित्रांनो. आजची मार्केटची कंडिशन ही आहे, आणि तशा मार्केटच्या कंडिशनमधनं पण धंदा करणं ही टॉप मोस्ट चॅलेंज आहे मित्रांनो. सो अर्टिगा गाडीचं म्हणजे मी तुम्हाला सांगतो, आपल्या या लाईनमध्ये 3 सेगमेंट आहेत. एक मिनी सेगमेंट आहे, एक सिडान सेगमेंट आहे आणि एक्सेल सेगमेंट आहे. सो एक्सेल सेगमेंटमध्ये जे काम रोज जे आपण रोज काम करतोय ना रोज, ते त्यांचं दिवसाला पण होत नाही मित्रांनो. अशी सिच्युएशन आहे. त्यांचा धंदा होतोय ना असं नाही, पण एक दिवस आड जसं मेहनत करेल तसं. लिटरली मी जेवढे पण एक्सेलवाल्यांना, काल एक एक्सेलवाला भेटला होता, कल्याणचाच होता, तर तो भाऊ मराठीच होता आपल्या कराडचा. तो मित्रांनो म्हणजे लिटरली मला ती अमाऊंट सांगायला पण हे वाटतंय आणि तो त्या गोष्टीमध्ये खुश आहे. मी त्याला विचारलं, म्हटलं तुझा 22,500 EMI आहे, 22,000 समथिंग EMI आहे त्याचा, परत वरचा खर्च आणि काही नाही, फक्त उबरवर चालतो तो आणि रॅपिडो बस. पण म्हटलं यार काय बिझनेस होणार, म्हटलं ह्याला कमीत कमी त्या गाडीला 5 ते 6 हजाराचा धंदा रोज पाहिजे रोज, तर ती गाडी घेऊन तुम्हाला परवडेल आणि तर तुम्ही प्रॉफिटमध्ये धंदा असाल, नाही तर महिन्याच्या अखेरीस तुम्ही नुकसानमध्येच असणार. वर्षाच्या अखेरीस जर बघाल ना तुम्ही तर तुमच्या खिशातून पैसे जाणार आणि EMIचे पैसे पण. हा एक गोष्ट वेगळी आहे की तुमच्या गरजा कमी आहेत, तुम्हाला लागणाऱ्या गोष्टी हे तर गोष्ट वेगळी आहे, पण मित्रांनो असं किती दिवस राहणार? मग दुसरीकडे नोकरी करून, नोकरी केलेली कुठेही वाईट कुठेही चांगली ना. आपण असं म्हणतो की कोणाचा त्रास नको कोणा, म्हणून मला तर मी तर असं बघतो ना, 90% लोक मित्रांनो, 90% लोक हे 99% म्हटलं तरी चालेल, हे नोकरी कोणाकडे करण्यापेक्षा हे आपलं आपलं बरं ह्या मेंटॅलिटीने आलेली लोक आहेत मित्रांनो Ola uber cab बिझनेसमध्ये, ह्या मेंटॅलिटीनी. आणि ही लोक जास्त टिकत पण नाहीत, कारण ह्या आणि यांचे अवतार बघितलं म्हणजे असं मला कोणाला हे नाही करायचंय, पण मित्रांनो ह्या मेंटॅलिटीनी काय होणार आहे? तुम्ही मार्केट खराब करताय मित्रांनो ना तुम्ही काय. आणि ही लोक लॉंग टर्म नाही टिकत, ह्या मेंटॅलिटीने आलेली लोक लॉंग टर्म नाही टिकत मित्रांनो. सो जाऊ दे, आपला विषय नाही तो, पण मित्रांनो आपण असंच कंटिन्यू चॅलेंज करतोय आता. सो हा व्हिडिओ आपण इथेच एंड करतोय. कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. सबस्क्राईब करत नाहीत बरेच लोक, सो प्लीज सबस्क्राईब करा, तुमच्या भावाला मोटिवेशन द्या, त्या गोष्टीकडनं मोटिवेशन भेटेल मित्रांनो. थोडंसं व्हिडिओ यायला मागे पुढे होत आहेत, त्याचं कारण आहे मित्रांनो की चॅलेंज म्हणजे दिवसभर काम करून एडिट करून रात्री ते अपलोड करणं ना म्हणजे ताकद राहत नाही तेवढं, कारण बाहेर असतो आपण तर नुसतं कामावरती फोकस नाही, बाकीच्या पण ऍक्टिव्हिटीज चालू असतात मित्रांनो. कॉल म्हणजे गाडी चालवताना आपण अवॉइड करतो, पण जेव्हा पण तेव्हा थांबतो तेव्हा दुसऱ्या गाडी अरेंज करणं, कुठल्या ट्रिप्स येतात त्यांना गाडी हे करणं, तर या गोष्टी चालू असतात माझ्या. त्या कामातनं वेळ काढून एडिट करणं आणि हे करणं थोडं पॉसिबल होत नाही, त्यामुळे थोडंसं मागे पुढे होतं, पण आपण त्यातनं पण करतोय मित्रांनो. मागे ज्या दिवशी सुट्टी केलेली सगळे 5-6 दिवसाचे ब्लॉग एकदाच एडिट करून मी लाईनअप करून ठेवले. पण मित्रांनो त्यासाठी पण खूप हे लागतंय. पण आता आपण हा व्हिडिओ म्हणजे लवकरच आता डेली डेली व्हिडिओ मी टाकायचा प्रयत्न करतोय, पण let see किती पॉसिबल होतंय माहीत नाही, पण तुमच्यापर्यंत ही माहिती पोचवत राहीन मी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्लीज प्लीज प्लीज, जे जर मला सगळ्यांना हे सांगायचं आहे की मित्रांनो, जर तुम्हाला खरंच मनापासून कॅब बिझनेसमध्ये जर काय मोठं करायचं आहे तरच या बिझनेसमध्ये थांबा, अदरवाईज या बिझनेसमध्ये आता काहीही राहिलेलं नाही आहे मित्रांनो. एवढं हे झालेलं आहे, एवढं कॉम्पिटिशन झालेलं आहे, एवढं कॉम्पिटिशन झालेलं आहे तर म्हणजे काय समजत नाही. आणि ज्यांच्याकडे बिझनेस आहे, ज्यांच्याकडे प्रायव्हेट अल्टरनेट बिझनेस सेटअप आहे तोच या बिझनेसमध्ये तरलाय, अदरवाईज संपलाय विषय आता या बिझनेसचा. जर तुम्ही विचार करताय Ola उबरच्या जेव्हा बिझनेस करायचा तर खूप मुश्किल आहे मित्रांनो इथनं पुढे, कारण आता बरेच बरेच पॉलिसी चेंज करते गव्हर्नमेंट पण, आणि त्या पॉलिसीनुसार आता बिझनेस करणं खूप म्हणजे खूप डिफिकल्ट आहे. सो असं आहे. आणि मित्रांनो, कंपन्यांना वगैरे गाड्या लावून जे काम करतात ते त्यांनाच माहिती काय बिझनेस करतात. सो जाऊ दे, आपल्याला मला ते कंपनीचा कन्सेप्टच समजत नाही. एवढी गाडी जर मी Ola उबरमध्ये जरी घासली ना तरी दिवसाच्या 5 ते 6 हजार आणि तिथे 3000 रुपये भेटतात मित्रांनो आपल्या गाडीला. जाऊ दे, आपला विषय नाही तो. सो चला हा व्हिडिओ इथे सेंड करतो, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपल्या चॅनेल MBA cab wala. Thank you.